नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत कच्च्या केळीचे कुरकुरीत असे चिप्स. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चिप्स बनवण्यासाठी मी 6 कच्ची केळी घेतलेली आहे, जी फ्रेश आहे. एका वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घालून घ्या. हे मिश्रण छान मिक्स करून घ्या. मीठ पाण्यामध्ये छान विरघळलं पाहिजे, या प्रकारे मिक्स करून घ्या. आता पॅनमध्ये तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवा आणि केळ्याचे सालं काढून घ्या. मी केळ्याचे सालं काढून घेतलेत. आता बघा, गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला खिसणीच्या सहाय्याने हे चिप्स खिसून घ्यायचेत. जे चिप्स आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये खिसून घ्यायचेत, जेणेकरून ते काळे पडत नाहीत आणि डायरेक्ट तेलामध्ये आपल्याला ते टाकून घ्यायचेत. तर पहा, एक केळीचे चिप्स मी बनवून घेतलेत. आता हे चिप्स थोडेसे तळून झाले की त्यामध्ये 1 चमचा हळदीचं पाणी घालून घ्या, जे पाणी आपण हळद आणि मीठ घालून बनवलं होतं. आणि छान हलवत हलवत हे मिक्स करा, जेणेकरून हे हळदीचं पाणी तेलामध्ये मिक्स होईल आणि त्याचा कलर ह्या वेपर्सवरती किंवा चिप्सवरती लागला जाईल. आता बघा, दुसरा चमचा आपण हळदीच्या पाण्याचा घालून घेऊयात आणि पुन्हा मिक्स करूयात. तुम्ही पाहू शकता की चिप्सचा कलर हळूहळू चेंज होतोय, तो पिवळसर होतोय. मार्केटमध्ये मिळतात तसा सेम पिवळसर कलरचे चिप्स आपल्याला इथं घरी बनवून तयार होतील. पहा, चिप्स आपले तळून झालेत. आता आपल्याला ते काढून घ्यायचे. पहा, चिप्स मी काढून घेतलेले आहेत आणि तयार आहेत आपले केळीचे चिप्स.